चलो पुणे, चलो पुणे.
एक मार्च, एक मार्च. लहुजी शक्ती सेनेचा जय लहुजी, जय जय लहुजी. विष्णुभाऊ कसबे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे अमर रहे, अमर रहे, सोमनाथ भाऊ अमर रहे. लहुजी शक्ती सेनेचा.
सप्रेम जय लहुजी. अ, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम संपूर्ण महाराष्ट्राला अ, सांगू इच्छितो की उद्याच्या एक मार्च या रोजी लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून तमाम मातंग समाजाचं राष्ट्रीय महाअधिवेशन या ठिकाणी अ, करण्याचा निर्धार झालेला आहे, व्यवस्था झालेली आहे, सर्व काही झालेलं आहे. आणि या धाराशिव जिल्ह्यामध्ये अ, जवळपास दोन अडीच लाखापेक्षा जास्त मातंग समाज या ठिकाणी राहतो आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धाराशिव जिल्हा परिचित आहे की लहुजी शक्ती सेना एक वेगळ्या पद्धतीचे या ठिकाणची जाळं आहे. ते या ठिकाणाहून उद्याच्या एक मार्चला या अधिवेशनासाठी लाखोच्या संख्येने या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामधून जाण्याचा निर्धार आमच्या या उस्मानाबाद जिल्ह्याचे सर्व, धाराशिव जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, राज्याचे सर्व पदाधिकारी, सर्व तालुक्याचे तालुका अध्यक्ष सर्वांच्या वतीने या ठिकाणी आम्ही निर्धार केलेला आहे.
लहुजी शक्ती सेना हे मातंग समाजाच्या स्वतंत्र आरक्षणासाठी गेले वीस वर्षापासून या ठिकाणी लढा देत आहे आणि या सरकारने मातंग समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी एक संविधानिक आयोगाची निर्मिती केलेली आहे. परंतु त्या आयोगाला गेल्या तीन महिन्याचा कालावधी अभ्यास करण्यासाठी दिला होता, परंतु तीन महिन्यामध्ये या आयोगानं अभ्यास पूर्ण केलेला नाही, अधिकचा कालावधी त्यांनी मागितलेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या ठिकाणी मातंग समाजाचं पहिलं देशातलं अधिवेशन पुणे या ठिकाणी एक मार्चला ठेवलेलं आहे. या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि तमाम महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या वतीनं आम्ही आरक्षणाच्या प्रश्नावरती तात्काळ निर्णय घ्यावा आणि आयोगाच्या शिफारशी तात्काळ स्वीकारून या ठिकाणी तेलंगणा राज्याप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा आरक्षण वर्गीकरण करावं अशा पद्धतीचा ठराव या अधिवेशनामध्ये घेऊन आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडून तो वधवून घेणार आहे.
अधिवेशनाला संपूर्ण राज्यातून मातंग समाज तसेच या महाविदेश महाअधिवेशनाचे प्रमुख म्हणून या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ साहेब यांच्यासह राज्यातील सर्व प्रमुख नेतेगण उपस्थित राहणार आहेत. तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून राज्यातील सर्व समाज बांधव, सर्व संघटनेचे पदाधिकारी यांना आवाहन करतो की मातंग समाजाच्या उज्ज्वल भविष्याकरिता हे अधिवेशन अत्यंत महत्त्वाचे असून आपण लाखोच्या संख्येने एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुणे या ठिकाणी होणाऱ्या महाअधिवेशनास उपस्थित राहावे. क्रांतिकारी जय लहुजी.
शक्ती सेनेचा. विष्णू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विष्णू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.